नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आपण हेडिंग बघून लक्षात आलं असेल, कदाचित आपण हे आधी बघितलं देखील असेल. तर आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगून देते की सेविका ताईंनो, E C C day April दोन हजार पंचवीसचा E C C day त्याचा विषय आपल्याला आज आलेला आहे आणि अकरा तारखेला त्याची जी आपण गुगल शीटला जी लिंक भरतो तर ती लिंक अकरा तारखेला येणार आहे. आणि उद्या प्रशासकीय सुट्टी असल्याकारणाने आपल्याला तो कार्यक्रम उद्या घ्यायचा नाही आहे. आपल्याला उद्या सुट्टी नाही, परंतु प्रशासकीय सुट्टी म्हणजे अधिकाऱ्यांना ती सुट्टी असल्यामुळे आपला तो कार्यक्रम आपल्याला अकरा तारखेला घ्यायचा आहे. तर बघा, ह्या वेळेच्या E C C डेचा विषय आपल्या सगळ्यांना परिचित असा विषय, आपल्या सगळ्यांचं आरंभचं प्रशिक्षण झालंय आणि आरंभाच्या प्रशिक्षणमध्ये आपण मेंदूचं जाळं हे आपण प्रशिक्षणमध्ये शिकलो आहोत की दाट जाळं आणि विरळ जाळं, आपण असं दोन प्रकारचे जे मेंदूचे जाळे आहेत ते शिक शिकलेलो आहोत. आणि दाट जाळं हे मुलाच्या व्यक्तिमत्व विकासासाठी, त्याच्या मेंदूच्या विकासासाठी किती महत्त्वाचं आहे हे देखील आपल्याला आरंभच्या प्रशिक्षणमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला अकरा तारखेचा E C C डेचा कार्यक्रम जर तुम्हाला प्रभावीरित्या आणि उत्तमरित्या जर साजरा करायचा असेल तर उद्या आरंभचं जे आपलं पुस्तक आहे, जे आरंभाच्या पुस्तकमध्ये आपल्याला मेंदूचं जाळं हा जो टॉपिक आहे, जर हा टॉपिक जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर तुमचं नक्कीच लक्षात येईल. आपल्याला पाच मिनिटं दिलेले आहेत, तर पाच मिनिटं आपल्याला त्या विषयावर आपल्याला पा जे आपले लाभार्थी, जे आपले पालक आलेले असतील तर त्यांच्याशी आपल्याला संवाद साधायचा आहे की मेंदूच्या विकासाचा महत्त्वाचा कालावधी व विकासाचा वेग अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजे बालक शून्य ते सहा वर्ष वयोगटाचं होतं तोपर्यंत बालकाच्या मेंदूचा विकास हा सगळ्यात जास्त आणि झपाट्याने होतो. आता आपल्याला आरंभाच्या प्रशिक्षणमध्ये पंच्याण्णव टक्के सांगितलेलं होतं, आजच्या याच्यामध्ये पंच्याऐंशी टक्के सांगतायत. आता मागे एक प्रशिक्षण झालं त्याच्यामध्ये देखील पंच्याऐंशी टक्के सांगितलं आलं. तर तो थोडा समज गैरसमजचा भाग आहे, परंतु एक गोष्ट नक्की लक्षात ठेवण्यासारखी आहे की मेंदूचा विकास हा शून्य ते सहा वर्ष वयोगटात सगळ्यात जास्त होत असतो. त्याच्यामुळे ह्या वयोगटामध्ये बालकांवर फोकस करणं, बालकांच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी करून घेणं ही पालकांची जबाबदारी आहे. तर आपण हे नक्कीच सांगू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ते पुस्तक वाचायचं आहे, त्याच्यातील मेंदूचा विकास म्हणजे जे मेंदूचं जाळं आहे, तर हा जो टॉपिक आहे हा व्यवस्थित वाचून घे, जेणेकरून तुम्हाला जे अकरा तारखेचा जो E C C day साजरा करायचा आहे तर पालकांना तुम्हाला व्यवस्थित सांगता येईल. किंवा तुम्ही ते पुस्तक जरी सोबत घेतलं आणि त्याच्यातनं जरी माहिती पालकांना दिली आणि त्या पुस्तकातील जे दोन जाडे आहेत ते जर तुम्ही दाखवले तरी पण चालणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जर जे दोरीचं बंडल किंवा दोरी जर आपण मेंदूचं जाळं दाखवण्यासाठी जर आणली असेल तर आपण ज्या पद्धतीने शिकत असताना आपलं जे प्रशिक्षण झालं आरंभचं त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने परीक्षिका मॅडम यांनी आपल्याकडनं करून घेतलं त्या पद्धतीने आपल्याला देखील पालकांसोबत हे जाळं तयार करता येईल आणि ते जाळं तयार केल्यानंतर त्याचा आपल्याला फरक दोघींचा म्हणजे जे विरळ जाळं असणार आहे त्याच्यामुळे काय होणार आणि दाट जाळं असेल तर त्याच्यामुळे काय होणार आहे, तर हे आपल्याला ही संकल्पना पटवून सांगता येईल. बघा, तुम्ही बऱ्याच जणांनी यूट्यूबला व्हिडिओ बघितले असेल, परंतु तुम्हाला सखोलमध्ये माहिती देणं हे माझं काम मला वाटतं म्हणून मी चॅनलच्या माध्यमातून देत असते. तर आपल्याला हा कार्यक्रम अगदी भरीव जर झाला तर भविष्यातील आपलं कुपोषण असेल, भविष्यातील भविष्यातील आपलं जे बालकांना आपल्याला जे आता आपण अभ्यासक्रमाचं जे नवीन शैक्षणिक धोरण राबवलं जात आहे तर त्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार आपल्याला त्या बालकांना त्या याच्यामध्ये आपल्याला उतरवता येईल, आपल्याला कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. जर त्यांचं मेंदूचं जे जाडं आहे हे जर दाट झालं असेल तर आपल्याला भविष्यामध्ये नक्कीच अंगणवाडीचा जो पाया जो म्हटला जातो तो तो खऱ्या अर्थी म्हटला जाईल. म्हणून आपल्याला अशा जे कार्यक्रम आपल्याला महिन्यातनं एकदा दिले जातात त्याच्यावर आपण जर चांगला फोकस केला आणि जास्तीत जास्त पालकांना जर याच्यामध्ये आपण समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपलं भविष्यातील हे काम होणार आहे. तर हे आपल्याला ते पुस्तकात वाचून हा टॉपिक तुम्हाला कव्हर करायचा आहे. त्याच्यानंतर पालकांचे लहानपणामधील अनुभव. आता जसे आपल्याला त्याच्यामध्ये सांगितलं की आपले पालकांना बालपणाचे अनुभव म्हणजे त्यांच्या बालपणामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी घडल्या, कशा प पद्धतीने त्यांचे शाळेचे अनुभव असतील, त्यांचे ग परिसराचे अनुभव असतील, कुठल्याही प्रकारचे अनुभव असतील, ते काय खेळत होते, म्हणजे कुठल्याही गोष्टी त्या कशा पद्धतीने त्यांच्या काळामध्ये लगोरी, विट्टी, दांडू म्हणजे अशा काही काही गोष्टी असतील, ते काय काय खेळले, कशा पद्धतीने त्यांनी दगडवर दगड रचला आणि त्याला त्यांनी लगोरी हे केली, म्हणजे त्यांनी अशा प आता आपण पिरॅमिड बघतो, म्हणजे आताचं आधुनिक आधुनिक टेक्नॉलॉजी आणि जुन्या काळातील खेळ म्हणजे हे जरी पालकांनी आपल्या मुलांसोबत शेअर केले तर हे देखील बालपणाचे जे अनुभव आहेत तर अशा पद्धतीने पालकांना आपल्याला सांगायला लावायचे आहेत. त्याच्यानंतर आपला दुसरा गोष्ट दुसरी येते, त्याच्यावर पंधरा मिनिटं आपल्याला घ्यायचे आहेत आणि आता वीस मिनिटासाठी जी ॲक्टिव्हिटी आहे ती म्हणजे मनोऱ्याचे मनोऱ्याच्या खेळ खेळाचं महत्त्व. आता बघा, मी तुम्हाला चालूच बोलली की मनोऱ्याच्या खेळाचे महत्त्व. आता पुरातन काळामध्ये किंवा आपल्या जुन्या काळामध्ये आता आपण आता मी माझा स्वतःचा जरी विचार केला तर माझ्या काळामध्ये कुठली अशी खेळणी जी आता आहे ती उपलब्ध नव्हती. तर मग आमच्या वेळेमध्ये आमचे जे मित्रमैत्रिणी जे होते तर ते दगडावर दगड रचून अशा पद्धतीचे मनोरे तयार करायचे किंवा घरातली वस्तूचा उपयोग करून खेळायचे. तर आता मनोरे जर म्हटलं तर आपल्याकडे साहित्य आहे किंवा आपण वाटींवर वाटी मनोरे आपण घरात पण आपण पालकांना सांगू शकतो की कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि अंगणवाडी केंद्रामध्ये बहुतेक हे साहित्य आलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला नक्कीच याचा देखील उपयोग करून घेता येईल. आणि बघा इथं विषय आलेला आहे मेंदूचे जाळे प्रक्रिया व परिणाम, म्हणजे मेंदूच्या जाळ्याची प्रक्रिया आपल्याला दाखवायची आहे म्हणजे आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी अंगणवाडी केंद्रामध्ये दोरी आवर्जून असणं महत्त्वाचं आहे आणि ही दोरी घेऊनच आपल्याला पालकांना देखील ज्या पद्धतीने आपलं प्रशिक्षण झालं त्या पद्धतीने आपल्याला सांगायचं, म्हणजे आपला मेंदूचा विकास हा आपला सब्जेक्ट आहे, आपला विषय आहे, त्याच्यामुळे त्याला धरूनच आपल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी या आहेत, एवढं लक्षात ठेवा. तर याला वीस मिनटं द्यायचे, त्याच्यानंतर दहा मिनिटासाठी मुलांसोबत दररोज तीस मिनटं पालकांनी खेळलं पाहिजे. म्हणजे आपल्या पाल्यासाठी, आपल्या बाळासाठी प्रत्येक आई वडिलांनी कमीत कमी तीस मिनटं, म्हणजे कमीत कमी तीस मिनटं म्हटलेलं आहे, तर ते जास्तीत जास्त जर वेळ देत असतील तर फार उत्तम. परंतु आताच्या धावत्या काळामध्ये आपल्याला पालक देखील भरपूर सारे कामामध्ये गुंतलेले असतात, तरी देखील आपण त्यांना त्याचं महत्त्व समजावून सांगायचं आहे की आपल्या मुलाचं भविष्य जर तुम्हाला घडवायचं असेल तर तुम्हाला तुमच्या मुलाला वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हा वेळ तुम्ही आज द्याल तर उद्या उद्याचा तुमचं जे भविष्य आहे, जो तुमचं बाळ आहे, तर ते त्याची जी प्रगती असेल तर ती तुम्हाला जी अपेक्षित आहे ती नक्कीच होऊ शकते. म्हणजे अंगणवाडी केंद्रामध्ये बालक किती वेळ राहतं आणि त्याच्यानंतर पालकांजवळ किती वेळ राहतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टीवर फोकस करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यातील त्यानंतर सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील बालकं हे घरीच असतात, त्याच्यामुळे ते अंगणवाडी केंद्रात येत नाही तोपर्यंत आपल्याला आरंभाच्या प्रशिक्षणमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला वाटी, चमचा, आवाज, वेगवेगळ्या गोष्टी, रचना हे पालकांनी जर मुलांसोबत घेतलं तर त्याची आकलन शक क्षमता आणि त्याचा जो मेंदूचा विकास आहे तो झपाट्याने व्हायला आणि उत्तम व्हायला नक्कीच मदत होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला पालकांना हे नक्कीच सांगायचं आहे आणि पालक देखील या गोष्टीमध्ये आग्रही असतात. फक्त त्यांना आपल्याला ज्या मनोरंजक मनोरंजक पद्धतीने एकदम आपण उल्हासामध्ये आणि आनंदामध्ये आपण ज्या पद्धतीने आपल्या बालकांना शिकवतो, मुलांना देखील अंगणवाडी केंद्रामध्ये गोलात बसून आपण कशा पद्धतीने मुलांकडनं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून घेतो आणि अगदी मनोर मनोरंजनात्मक म्हणजे मुलांना कधी बोर वाटणार नाही या पद्धतीने आपण शिकवत असतो. तर अशाच पद्धतीने घरी देखील पालक असे वेगवेगळ्या कृती करू शकतील, तर अशा पद्धतीने आपल्याला त्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि तसं सांगायचं आहे. त्याचबरोबर पालकांसोबत तीन दोन एकचा उपक्रम. आता नेहमीप्रमाणे आपल्याला पालकांसोबत उपक्रम करायचा असतो, पालक आणि मुलाला घेऊन उपक्रम घ्या, दर वेळेचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यानंतर समारोप. तर आलेल्यांचे आपल्याला सुरुवातीला आपण स्वागत वगैरे करायचे नेहमीप्रमाणे. आता औपचारिकता सगळ्यांना ते कार्यक्रम माहीत पडलेला आहे, सगळे घ्यायला लागलेले आहेत, पण माझ्या नवीन लागलेल्या ताई असतील तर त्यांना माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगते की आपण ज्यावेळेस पालकांना बोलू तर त्यावेळेस त्यांचं शब्दसुमनांनी जर तुमच्या जवळपास फुलं उपलब्ध असतील, एखादं फूल जर आपल्या परिसरात जर असेल आपल्या शाळेच्या जवळपास तर ते आणून त्यांचं स्वागत करा आणि ते जर उपलब्ध नसेल तर शब्दसुमनांनी आणि टाळ्या वाजून आपण आपल्या आलेल्या पालकांचं स्वागत जरी केलं तरी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात ही छान होते आणि आपली सुरुवात ही अशीच होणं अपेक्षित आहे. आणि समारोप देखील तसाच करायचा आणि आपल्याला पालकांना किती वेळ अंगणवाडी केंद्रामध्ये थांबवून घेता येईल या कार्यक्रमाला, जर तुम्ही साधारण जर विचार केला तर इथं वीस आणि वीस चाळीस, चाळीस पन्नास आणि साठ म्हणजे आपल्याला एक तासापर्यंत पालकांना ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये हे करायचं आहे. ह्या माध्यमातून आपल्याला E C C day हा कार्यक्रम साजरा करायचा आहे. E C C day हा कार्यक्रमाचा उद्देशच तो आहे की अर्ली चाइल्ड एज्यु म्हणजे बालकांचं पूर्व बाल्यावस्थेतील जे शिक्षण आहे तर हे देणंच त्यांचा उद्देश आहे. तर आपल्याला हा या पद्धतीने तो साजराच आपल्या नावातच E C C डेमध्येच आपल्याला त्या कार्यक्रमाचा उद्देश लक्षात येतो की आपल्याला तो कार्यक्रम ज्या कारणासाठी राबवला जात आहे. तर मग तो तुमचा शून्य सहा महिने तर तीन वर्ष असतील, कधी तीन तर सहा वर्ष वगैरे असतील, परंतु हा उद्याचा म्हणजे अकरा तारखेचा जो कार्यक्रम आहे तर हा पूर्ण सहा महिने तर सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी आहे. त्याच्यामुळे सगळ्या पालकांना आपण बोलवावं आणि अशा पद्धतीने आता इथं चित्रामध्ये देखील आपण जर पाहिलं, चित्रामध्ये देखील तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने त्या ताईने मांडलेला आहे. तर असंच आपल्याला आपण खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी करतो, आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये खूप साहित्य असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला E C C day साजरा करायचा आहे. माझ्या नवीन लागलेल्या ताईंच्या कमेंट होत्या म्हणून मी आजचा हा व्हिडिओ केला, नाही तर आपल्या खूप साऱ्या ताईंना माहिती आहे. आजच्या व्हिडिओ एवढंच, धन्यवाद.